भाग्यवान असतात त्या महिला ज्यांच्या शरीरावर या ठिकाणी तीळ असते. नमस्कार मित्रांनो, powerful tips या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये कोणत्याही धार्मिक महत्त्व किंवा घराबद्दल माहिती पाहणार नाही, तर आज आपण स्वतःबद्दल म्हणजेच स्वतःच्या शरीराबद्दल माहिती पाहणार आहोत व ती खास करून स्त्रियांसाठी खूप लागू ठरते. स्त्रियांचे शरीर हे खूप पवित्र मानले जाते. स्त्री ही बाळाला जन्म देऊ शकते व स्त्री हे लक्ष्मीचे देवीचे प्रतीक मानले जाते. तर आज आपण स्त्रीच्या शरीरावरील तिळांचे महत्त्व काय आहे ते पाहणार आहोत. शरीरावरती तिळांचे महत्त्व म्हणजे ते मुख्यत्वे सामुद्रिक शास्त्रात आणि ज्योतिषशास्त्रात सांगितले जाते. यानुसार शरीराच्या वेगवेगळ्या भागांवर असलेल्या तिळांवरून व्यक्तीचे भविष्य, स्वभाव आणि जीवन कसे असेल याचा अंदाज लावला जातो. पण तुम्हाला माहिती आहे का की शरीराच्या वेगवेगळ्या भागांवर असलेलं तीळ वेगवेगळे रहस्य सांगतात. असे मानले जाते की शरीरावरील तीळ आपले चारित्र्य, भविष्य आणि जीवन यांबद्दल सांगतो. चला तर जाणून घेऊया भाग्यवान महिलांच्या कोणत्या भागावर तीळ असतात. ती पुढील माहिती पाहण्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमरेवर तीळ असणे म्हणजेच काय? ज्या स्त्रीच्या कमरेवरील तीळ हे ती पूर्ण असते ती महिला धनाने परिपूर्ण असल्याचे दर्शवते. अशा स्त्रिया धन, वैभव, ऐश्वर्याचे जीवन जगतात. मानेवर तीळ असते त्या स्त्रिया. महिलांच्या मानेवर तीळ असणे हे स्त्रीच्या संयमी असत असतात. संयमाने आपल्या स्वप्नांचा पाठपुरवठा करा करतात. अशा महिला त्यांच्या कुटुंबासाठी खूप भाग्यवान ठरतात. ओठांवर तीळ असणे म्हणजेच ज्या स्त्रीच्या महिलाच्या ओठांवर तीळ असते त्या खूप लोकप्रिय असतात. त्यांची कीर्ती सर्वत्र असते. पण असे लोक फार कमी लोकांसोबत आपले मन मत मांडू शकतात. छातीवर तीळ असणे म्हणजेच महिलांच्या छातीवर तीळ असते अशा स्त्रियांना भाग्यवान मानले जाते. या महिलांचे आयुष्य इच्छांनी भरलेले असते आणि त्यांची काही इच्छा असली तरी ती नक्कीच पूर्ण होते. कपाळावर तीळ असणे म्हणजेच महिलांच्या जर कपाळावर तीळ असेल तर माता लक्ष्मीची कृपा सदैव राहते. या महिला स्वतःच्या बळावर जीवनात चांगले स्थान प्राप्त करतात आणि आत्मविश्वास आणि त्यांच्यामध्ये भरपूर असतो. कपाळ गालावर तीळ असणे म्हणजेच काय, तर ज्या महिलांच्या गालावर तीळ असते त्या स्त्रियांच्या उजव्या बाजूला गालावर तीळ असते ते आकर्षक असतात, श्रीमंत असतात, तसेच ते त्यांच्या जोडीदाराशी खूप निष्ठावान असतात. महिला तसेच महिलांच्या डाव्या गालावर तीळ असते अशा महिला धनसंपत्तीने भरलेल्या असतात. गालावर तीळ म्हणजेच सौभाग्याचं प्रतीक.
उजव्या बाजूच्या गालावर तीळ असतात आकर्षक तसेच श्रीमंत असतात, तसेच त्यांच्या जोडीदाराशी खूप निष्ठावान असतात. तसेच ज्या महिलांच्या डाव्या गालावर तीळ असते अशा महिला धनसंपत्तीचे प्रतीक देखील मानल्या जातात. नाकावरील तीळ. स्त्रियांच्या नाकावरील तीळ सौभाग्याचे सूचक मानले जाते, तर पुरुषांच्या नाकावरील तीळ प्रवास आणि कामासाठी जास्त फिरण्याची शक्यता दर्शवते असे एका संकेतस्थळावर म्हटले आहे. हातावरील तीळ. डाव्या हातावर तीळ असणे भांडण आणि वादळी स्वभावाचे लक्षण मानले जाते. जर उजव्या हातावर तीळ असणे मान सन्मान आणि उच्च स्थानाचे प्रतीक मानले जाते, एका स ते एका ठिकाणी म्हटले गेले आहे. पाय आणि मांड्यावरील तीळ काय दर्शवते? तर उजव्या मांडीवर तीळ असणे कामुक स्वभाव दर्शवते, तर उजव्या पायावर तीळ असणे शुभ मानले जाते. व नं त्यानंतर आहे डोळ्यावरील तीळ. उजव्या डोळ्यावरील तीळ प्रामाणिकपणा, कठोर परिश्रम आणि विश्वासार्हता दर्शवते, तर डावा डावीकडील तीळ अहंकार आणि निराशावादी वृत्ती दर्शवते असे एका ठिकाणी म्हटले गेले आहे. आता पाहूया कानावरील तीळ काय दर्शवते. तर कानावरील तीळ हे सामान्यपणे चांगले मानले जात नाही, कारण ज्योतिषशास्त्रातील तिळांचे आता आपण ज्योतिषशास्त्रातील तिळांचे महत्त्व पाहूया. शरीरावरील बारापेक्षा जास्त तीळ अशुभ मानले जातात, बारापेक्षा कमी तीळ शुभ मानले जातात व उजव्या बाजूला तीळ पुरुषांच्या शरीरावर उजव्या बाजूला तीळ असणे शुभ आणि फायदेशीर मानले जाते. स्त्रियांच्या नाकावरील तीळ. स्त्रियांच्या नाकावरील तीळ हे सौभाग्याचे सूचक आहे. तसेच या व्हिडिओमध्ये माहिती तुम्हाला उपयुक्त आणि चांगली वाटली असेल तर अशाच नवीन नवीन माहितीसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. यामुळे तुम्हाला मी अपलोड केलेला व्हिडिओ सर्वात अगोदर दिसेल व तसेच हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण ऐकून घेतल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय श्री कृष्णा मित्रांनो, जय श्री कृष्णा.